शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषि विज्ञान केंद्र पैठण रोड औरंगाबादच्या KVK Aurangabad 1 या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बांधवांनो, आज आपण हळद या पिकामधील प्रमुख कीड असणाऱ्या कंदमाशी या किडीबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो, आपण शेतामध्ये आज फिरत असताना हळद पिकामध्ये आपल्याला मुंगळ्याच्या आकाराचे पण थोडे मोठे उडणारे काही कीड आपणाला दिसत असतील. तर ही कीड कंदमाशी आहे आणि ही अत्यंत धोकादायक अशी कीड हळद पिकामधील कीड आहे. ही कीड हळद पिकाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान करते. जवळपास 45 ते 50% नुकसान ही कीड करते. ही कीड ओळखण्यास अत्यंत सोपी आहे. जसे की आपण पाहत आहात, मुंगळ्यासारखी दिसणारी ही कीड असते, पण थोडी आकाराने मोठी असते. तसेच शरीरापेक्षा पायाची लांबी ही थोडी मोठी असते आणि पायांची पुढील टोके ही पांढऱ्या रंगाचे असतात आणि त्यांच्यावर राखाडी रंगाचे दोन ठिपके असतात. हे प्रौढ उघड्या कंदावर आणि झाडाच्या खोडापाशी 100 ते 150 अंडे घालतात आणि या अंड्यांपासून बाहेर निघणाऱ्या अळ्या ह्या हळदीच्या कंदावर आपली उपजीविका करतात आणि हा हळदीच्या कंदाला नुकसान पोहोचवल्यामुळे त्या ठिकाणी बुरशी आणि सूत्रकृमी यापासून उत्पन्न होणाऱ्या रोगांचा प्रादुर्भाव या पिकामध्ये होतो आणि जवळ खूप मोठ्या प्रमाणामध्ये हळद पिकामध्ये नुकसान होताना आपल्याला दिसते. त्यामुळे या किडीकडे आपण वेळीच लक्ष देणं महत्त्वाचे आहे. तर याच्या उपाययोजनेसाठी हळद संशोधन केंद्राने दिलेल्या शिफारसी आहेत आणि कृषी विद्यापीठाच्या संशोधनाच्या शिफारसी आहेत, त्या आपण सर्व करणे अत्यंत गरजेचं आहे. तर जैविक नियंत्रणामध्ये आपण पाहत असाल की हळद पीक काढल्यानंतर शेतात राहिलेल्या पिकांचे अवशेष, सडके कंद आपण नष्ट करणं गरजेचं आहे. तसेच एकरी 2 ते 3 पसरट तोंडाची भांडे वापरून प्रत्येक भांड्यात भरटलेले एरंडीचे बी 200 ग्रॅम घेऊन त्यात 1 ते 1.5 लिटर पाणी घ्यावे आणि या पाण्यामध्ये 8 ते 10 दिवसानंतर एक विशिष्ट प्रकारचा गंध तयार होतो आणि या गंधाकडे या कंदमाशीचे प्रौढ आकर्षित होतात व त्यामुळे पडून ते मरतात. हे जैविक नियंत्रण झालं. आणि रासायनिक नियंत्रणामध्ये आपण ऑगस्ट ते ऑक्टोबर महिन्याच्या दरम्यान 15 दिवसाच्या अंतराने क्विनाल्फॉस 25% प्रवाही 20 मिली किंवा डायमिथोएट 30% प्रवाही 10 मिली प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे झाडावर फवारणी करावी व सोबत चांगल्या दर्जाचे स्टिकर मिसळावे. उघडे पडलेले कंद मातीने झाकून घ्यावेत आणि वेळेवर हळदीची भरणी करावी. तसेच जमिनीतून क्लोरोपायरिफॉस 50% 50 मिली प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात घेऊन आपल्याला आळवणी करायची आहे. याच पद्धतीने कीटकनाशकाची आळवणी 1 महिन्याच्या अंतराने प्रत्येक महिन्यात करावी. तसेच कंदमाशीमुळे कंदकूज झाली असल्यास मुख्य कीटकनाशकाबरोबर एका बुरशीनाशकाची तज्ज्ञांच्या सल्ल्याने आळवणी करणं गरजेचं आहे. तर ह्या जे काही गोष्टी आहेत ह्या आपण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की ही कीड ही अत्यंत धोकादायक कीड असून जसं मी तुम्हाला म्हटलं की हळद पिकामध्ये जवळपास 45 ते 50% नुकसान हे या किडीमुळे होऊ शकते. तर सर्व शेतकरी बांधवांनी या किडीला ओळखून त्याच्यावर नियंत्रण करावं अशी विनंती. हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे व्हिडिओ वेळोवेळी पाहण्यासाठी आमच्या KVKच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच आपले काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये लिहा, आम्ही त्यांची उत्तरे नक्कीच देऊ आणि आपल्या सर्व प्रश्नांचं निराकरण नक्कीच करू. तर पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.